अतिशय हुशार आहेत. ते हुशार असल्या कारणाने या ठिकाणी त्यांचं साधारण कदा कुठंतरी समजा शिष्यवृत्ती असेल किंवा तालुकास्तरीय स्पर्धा असतील, विविध गुणदर्शन स्पर्धा असतील, या ठिकाणी आपल्या शाळेचं नाव हे हमखास येत असतं. आता 4 वर्षानंतर जवळपास ही जी परीक्षा आहे ही 4 वर्षापूर्वी झाली होती आणि यावर्षी आपले जे CEO आहेत माननीय आशिष शेरेकर यांच्या अतिशय त्यांचा स्वभाव हा ते नवोदयाचे विद्यार्थी असल्या कारणाने ते या स्पर्धेला अतिशय प्रोत्साहन देतात. त्यामुळे यावर्षी ही परीक्षा ही तालुका पातळीवरती सुरुवातीला आणि त्यानंतर जिल्हा पातळीवरती घेण्यात आली. तालुका पातळीवरती या ठिकाणी आपल्या शाळेतील या 2 विद्यार्थिनींची या ठिकाणी निवड झाली, साक्षी आदमाने आणि साक्षी राशीनकर. दोघींची निवड झाल्यानंतर या दोघींना या ठिकाणी आपल्या शाळेतील शिक्षक श्री जगताप सर आणि कोरडे सर आणि त्यांचे पालक घेऊन जिल्हा परिषदेला त्या ठिकाणी परीक्षेसाठी गेले. आता ही जी परीक्षा असते या परीक्षेचा उद्देश हा या विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन जागा करून या ठिकाणी जे सगळ्या जगामध्ये आपलं नावलौकिक झालं भारत देशाचं, ते चंद्रयान जे आपण कमी खर्चात जवळपास 650 कोटीच्या खर्चामध्येच आपण हे चंद्रयान चंद्राच्या ठिकाणी पोहोचवलं. अशा या केरळ येथील तुंबा या डॉक्टर विक्रम साराभाई स्पेस सेंटरला भेट देण्यासाठी विद्यार्थ्यांनी निवड करणं हे या परीक्षेचा मुख्य उद्देश होता. या परीक्षेतून विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन जागा होऊन ते विद्यार्थी या स्पर्धा परीक्षेतून वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा देऊन आणखीन आपलं नाव या ठिकाणी कमावतील असाही या परीक्षेचा उद्देश होता. आणि या परीक्षेला या दोघी गेल्या, दोघी अतिशय हुशार विद्यार्थी आहेत. आता काही नियम असतात, काही अटी असतात, त्या नियमामुळे या ठिकाणी आपल्याला काही गोष्टी आपल्या हातातल्या नसल्यामुळे या ठिकाणी आपल्या शाळेतील एकाच विद्यार्थिनीची या निवड झाली. दोघी तितक्याच समतुल्य आहेत, दोघी तितक्याच हुशार आहेत. फरक एवढाच आहे की त्या शासकीय नियमामुळे आपल्याला एकाच विद्यार्थिनीला त्या ठिकाणी पाठवता आलं, पण त्याच्यामुळं दुसऱ्या विद्यार्थिनी अतिशय नाराज होण्यासारखं कोणतंही कारण नाही, कारण ती विद्यार्थिनी ही तितकीच तुल्यबळ आहे. एक संधी नाही तर पुढच्या वर्षी आपल्याला पुन्हा संधी आहेत, त्यानंतर आणखीन परीक्षा आहेत का ज्या परीक्षा आपण आपल्या पातळीवरती त्याच्यामध्ये त्यांचा सहभाग नोंदवलेला आहे. म्हणजे जरी माझा आता नंबर नाही लागला तर मी प्रयत्न करत राहायचं. जर मी माझा प्रयत्न सोडला तर मग मी तिथं खूप मोठी चूक केलेली असते. पण मी माझा प्रयत्न न सोडता आज नाही ना उद्या, उद्या नाही तर परवा, मी माझा प्रयत्न सतत जर चालू ठेवला तर एक दिवस नक्की हमखास असा असतो की त्या ठिकाणी मागच्या यशापेक्षा पुढचं यश हे त्याच्यापेक्षा भरगोच असतं, भरगोचचं खूप मोठं असतं. तर या दोघी सत्कार मूर्तींचा सुरुवातीला मी या आपल्या उपस्थित असलेले ग्रामस्थ, तिचे पालक, आपले केंद्र मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक यांना विनंती करतो की सुरुवातीला या दोघींचा आपण या ठिकाणी सत्कार करूया. आदरणीय कोरडे सर यांनी त्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार करावा. सरपंच, उपसरपंच, सर्व अध्यक्ष, सदस्य.
दुसरे सांगायचे तर माझी इस्रोची परीक्षा. इस्रोची परीक्षा ही मला माहीत नव्हती, पण सरांनी आम्हाला त्याचे विषय सांगितले. त्या विषयांवर मी अभ्यास केला व आमची तालुका स्तरावर स्पर्धा झाली. त्याच्यामध्ये माझा तिसरा क्रमांक आला व आम्हाला मग 8 दिवसांनी जिल्हास्तरीयाच्या परीक्षेला जाण्यासाठी गेले व त्या ठिकाणी मला तालुका स्तराचा अनुभव असल्याने ते विषय होते सायन्स, गणित, मराठी, बुद्धिमत्ता, इंग्रजी असे विषय होते. त्या सर्व विषयांवर मी अभ्यास केला व जिल्हास्तरावर गेले. जिल्हास्तरावरचा पेपर मला सोपा वाटला. तो पेपर मी दिला व माझा जिल्हास्तरामध्ये दुसरा क्रमांक आला. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवते. धन्यवाद.
अण्णासाहेब राशिंकर, इयत्ता 6वी, शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धनगरवाडी. तुम्ही सर्वांनी माझा सत्कार करण्याबद्दल तुम्हा सर्वांना धन्यवाद.
तालुक्याचं, जिल्ह्याचं नाव वर नेलं, घराचं, आईबापांचं नाव लौकिक केलं. पाहुणे रावळे सगळे तिचे, आम्हाला गर्व आहे तिचावाला. तिनं असेच पुढं जा.